नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनेलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकरा, बारा आणि तेरा जून दोन हजार पंचवीस या दरम्यानचा हवामान अंदाज तसेच पावसाबद्दलची संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की अनेक ठिकाणी आपल्याला रेड आणि येलो अलर्टही पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात पावसाचे जिल्हे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातच या तीन दिवसात अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह पुढील चार ते पाच दिवस पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्याप्रमाणेच उत्तर आणि दक्षिण भारतातही अनेक ठिकाणी आपल्याला येलो आणि रेड अलर्ट पाहायला मिळत आहे. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जुन्नर, श्रीरामपूर, खेड, जामखेड, करमाळा आणि बार्शी या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकरा, बारा आणि तेरा जून यांदरम्यान पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर, सोलापूर, सातारा, विटा आणि तुळजापूरचा काही भाग या ठिकाणी देखील आज दुपारनंतर तसेच रात्री देखील अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चिपळूण, कराड, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी देखील आज रात्री ते मध्यरात्री मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे नांदेड, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, तुळजापूर, अकलूज, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील तीन ते चार दिवस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, नाशिक, उदगीर, अहमदपूर, परळी, बार्शी, पेठ, माजलगाव, हिंगोली, लोणार आणि वाशिम या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासांत तसेच अकरा, बारा आणि तेरा जून यांदरम्यान भाग बदलत विजांच्या कडकडाटासह पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे उमरखेड, पुसद, वाशिम, यवतमाळ, वर्धा, उमरेड, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, बीड, श्रीरामपूर आणि वैजापूर या ठिकाणी देखील पुढील चार ते पाच दिवस मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यांपैकी काही ठिकाणी आपल्याला दोन ते तीन दिवस रेड अलर्ट देखील पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, कराड, विटा, चिपळूण आणि वडूज या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह पडताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.